IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
मराठा समाजाला आरक्षण मिळणं शक्य नाही. आणि ती भूमिका म्हणजे आज तुम्ही मला विचारता, पण जवळजवळ 10-12 मिटिंग माझ्या झाल्या असतील, 2-2, 3-3 लाखाच्या मिटिंग झाल्या सगळीकडे. आणि आम्ही ठणकावून ते सांगितलं आहे की ओबीसी आणि ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही, हे 4-5 ओबीसी आयोगाने सांगितलं. सराफ आयोग असतील, मंडल आयोग असतील, खत्री आयोग असतील, वेगवेगळे आयोग आहेत, त्यांनी सांगितलं नाही. हायकोर्टाने नाही सांगितलं, सुप्रीम कोर्टाने नाहीच, ते शक्यच होणार नाही असं सांगितलं आहे. आता त्याच्यानंतर कशा रीतीने देणार तुम्ही? आणि असं जर मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण दिलं तर एका दिवसामध्ये हायकोर्ट त्याच्यावर स्टे आणणार, त्याच्यामध्ये शक्यच नाही. आणि मग ओबीसी समाज जो आहे, गरीब समाज आहे, म्हणून त्यांना नुसतं गरीब नाही, एक लक्षात घ्या, हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. शेड्यूल कास्ट, आमचे दलित बांधव किंवा शेड्यूल ट्राईब, त्यांना संविधानिक आरक्षण आहे. त्या समाजातले SP झाले, कलेक्टर झाले, मोठ्या मोठ्या पदावर गेले. पण आजही मुंबई ठाण्याच्या झोपडपट्ट्यातून आपण जर पाहिलं तर दलित समाजच राहतो. गरिबी हटली नाही. आरक्षण हे मुळात जे आहे, जे दबलेले पिसलेले मागास आहेत सामाजिकदृष्ट्या, त्यांना इतरांबरोबर आणण्याचा हा कार्यक्रम आहे. हळूहळू हळू त्यातले काही लोक शिकतील, काही डॉक्टर होतील, काही इंजिनियर होतील, काही राजकारणात पुढे येतील, इतरांबरोबर ते बसू शकतील. यासाठी जे आहे हा आरक्षणाचा कार्यक्रम आहे. आणि त्यातून ताबडतोब काही गरिबी सगळ्यांनी हटते अशातला भाग नाही. आता आपण ओबीसीला आरक्षण आहे, मग ओबीसीची गरीब हटली काय बघा तुमच्याकडे, किंवा दलितांची गरीब हटली आहे का? नाही हटत. पण त्यातल्या समाजातल्या काही लोकांना वरच्या जागा म्हणून त्या संप्रतिष्ठित लोकांच्या बरोबर ते बसायला लागतात. म्हणजे सामाजिकदृष्ट्या जे दबलेले पिसलेले आहेत त्यांना वरती आणण्याचा कार्यक्रम.